नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता जयश्री वसुंधरेला चांगलीच बोलत असते. गुरुमाता आता तिथून निघून गेलेले असतात, मात्र जयश्री आता वसुंधरा पर वसुंधराला परत पहिल्यासारखा त्रास देत असते आणि तिला घालून पाडून बोलत असते आणि म्हणत असते की काय म्हणाला होता गुरुमाता आला तेव्हा की माझ्या हातचं पाणी हे अशुद्ध आहे असंच म्हणाला होता ना, मग हे तुझ्या हातचं पाणी. आणि ती ग्लास घेते आणि त्यातलं पाणी खाली ओतून देते आणि म्हणते ही अशी अवस्था होणार आहे तुझी, काही दिवसांनी मी तुला या घरातून काढून टाकणार आहे आणि तुझं अस्तित्व अस्तित्व सुद्धा संपणार आहे. तेवढ्यात वसुंधरा म्हणते आई चालेल मला, माझं अस्तित्व नसलं तरी चालेल, पण शेवट गोड असला पाहिजे आणि माझी खात्री आहे की शेवट हा नक्की गोड होणार आहे आणि तुमच्या मनामध्ये मी तेव्हा एक स्थान निर्माण केलेलं असेल आणि तुम्हाला सुद्धा माझ्याविषयी काहीतरी वाटत असेल. आणि वसुंधरा आपल्या मतांवरती ठाम असते असते. तिचा आत्मविश्वास तिच्या चेहऱ्यावरती झळकत असतो आणि जयश्री मात्र पूर्णपणे अहंकारामध्ये अजूनही बुडालेली असते. गुरुमातांच्या बोलण्याचा तिच्यावरती जराही परिणाम झालेला नसतो. आता या अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.